नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस विषयी. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर बघा बाकीच्या पदांच्या परीक्षा झालेल्या आहेत, त्यांचा रिझल्टसुद्धा लावणे चालू आहे, परंतु आरोग्यसेवक, सेविका, ग्रामसेवक आणि अजूनही जे काही प पद आहेत तर त्या पदांचे वेळापत्रकसुद्धा ह्या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं नाही आहे. मग भरपूर विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी प्रश्न आहे की हे वेळापत्रक कधीपर्यंत प्रसिद्ध होईल, त्याचबरोबर कधी परीक्षा होतील, तर त्या संदर्भात मित्रांनो अपडेट्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाईल आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमीसुद्धा असणार आहे. आता आनंदाची बातमी काय ती सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून द्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, आरोग्य सेवक असेल, सेविका असेल, झेडपीचा तुम्ही फॉर्म त्या ठिकाणी भरलेला असेल, त्याचं वेळापत्रक कधी प्रसिद्ध होईल त्या संदर्भातचे अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अपडेटसाठी मित्रांनो प्रूफ हवा असतं आणि त्यासाठी प्रूफवर आपण जाऊया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला संपूर्ण जी काही माहिती ते त्या ठिकाणी कळू शकणार आहे. तर बघा मित्रांनो, प्रूफ पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. बघा, झेडपीची परीक्षा आहे आणि तुम्ही म्हणताय की एम आय डी सीचं प्रूफ आहे. बघा लक्षात घ्या, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच Maharashtra industrial development corporation M I D C या ज्या काही परीक्षा आहेत त्या संदर्भातचं मित्रांनो वेळापत्रक बघा जाहीर झालेलं आहे. बघा दिनांक आहे तेरा तीन दोन हजार चोवीस म्हणजेच तेरा मार्च दोन हजार चोवीसला हे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, सरळ सेवेची जी काही भरती प्रक्रियेची जाहिरात होती ती प्रसिद्ध झाली चौदा आठ दोन हजार तेवीस रोजी आणि त्यानुसार जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा दोन नऊ दोन हजार तेवीस ते पंचवीस नऊ दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज त्या ठिकाणी मागवण्यात आले होते आणि त्यानंतर परीक्षा घेणाऱ्या संस्थेच्या अधिकृत केंद्रावर खालील दिनांकास परीक्षा ज्या आहेत त्या घेण्यात येणार आहे. त्या संदर्भाचं वेळापत्रक खालीलप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर बघा, पदांचे नाव आहे लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुटंक लेखक गट क. तर याचे जे काही परीक्षा आहेत त्या तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी असणार आहेत एम आय डी सीच्या. कनिष्ठ अभियंतासाठी दोन एप्रिल, कार्यकारी अभियंता, उपअभियंता स्थापत्य यासाठी जर आपण पाहिले तर तीन एप्रिल, लेखाधिकारी वरिष्ठ लेखापाल तीन एप्रिल. त्यानंतर पुढे आपण पाहिले तर बघा सहयोगी रचनाकार गट अ, उपरचनाकार गट अ आणि सहाय्यक रचनाकार गट ब तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ह्या परीक्षा या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. आता बघा, हे एम आय डी सीचं वेळापत्रक होतं. तशाच पद्धतीने मित्रांनो झेडपीच्या सुद्धा बऱ्याच पदांच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या झालेल्या आहेत. बऱ्याच पदांचे जे काही मेरिट लिस्ट आहेत त्यासुद्धा जाहीर झाल्या आहेत. तरीसुद्धा मित्रांनो ग्राम सेवक असेल, आरोग्यसेवक असेल, आरोग्य सेविका असेल त्याचंसुद्धा वेळापत्रक एवढ्या दोन तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. अजूनही जर आपण पाहिलं तर आचारसंहिता लागू झालेली नाही आहे, त्यामुळे मित्रांनो तुमचं जे काही वेळापत्रक आहे झेडपीचं ते आता येणारच आहे. त्यामुळे अभ्यास तुमचा सुरू ठेवायचा आणि लगेचच तुमच्या परीक्षासुद्धा त्या ठिकाणी होऊन जातील. तर त्यामुळे मित्रांनो तुम्ही अभ्यास तुमचा सुरू ठेवायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांसाठी हीच आनंदाची बातमी, कालच एम आय डी सीचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तसंच मित्रांनो झेडपीचं सुद्धा वेळापत्रक जे आहे ते त्या ठिकाणी जाहीर होईल आणि आदिवासी विकास विभागाची भरतीसुद्धा या ठिकाणी त्याचं वेळापत्रकसुद्धा लवकरच त्या ठिकाणी जाहीर होणार आहे. तर हीच मित्रांनो इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी होती की लवकरच तुमचं झेडपीचं जे काही वेळापत्रक आहे ते सुद्धा जाहीर होणार आहे.
तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ त्या ठिकाणी आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. ही वेळापत्रक कालच त्या ठिकाणी प्रसिद्ध झाले. चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची एक महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.